नमस्कार. केवल प्रयोगी अनघा. कुंडीतल्या गोळाभर मातीला जमिनीशी नाळ तुटल्याचं दुःख असतं. कुंडीतल्या गोळाभर मातीला जमिनीशी नाळ तुटल्याचं दुःख असतं. जमिनीला मात्र एक ओंजळभर हिरवं स्वप्न दुसऱ्याच्या ओटीत घातल्याचं सुख असतं. एक ओंजळभर हिरवं स्वप्न दुसऱ्याच्या ओटीत घातल्याचं सुख असतं. दस्तऐवज हा माझा नवीन कविता संग्रह घेऊन येते तुमच्यासाठी. नुकतंच याचं पुण्याला माननीय अरुणाताई ढेरे यांच्या हस्ते प्रकाशन झालं आणि हा डिंपल पब्लिकेशनने काढलेला हा माझा कविता संग्रह आहे. याच्यामध्ये एकंदर 40 कविता आहेत आणि त्याही वेगवेगळ्या विषयांवरच्या, म्हणजे काही प्रेम कविता आहेत, काही विरह आहे, काही निसर्ग कविता आहे, काही आध्यात्मिक आहे, काही सामाजिक आहे, काही राजकारणावरच्या आहे, असे सगळे वेगवेगळे विषय याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे म्हणजे विषयांचं जसं वैविध्य आहे तसंच कवितांच्या प्रकारांचं देखील वैविध्य ह्याच्यामध्ये आहे. काही चारोळ्या आहेत, काही गझल आहे, काही मुक्तछंदातल्या कविता आहेत, काही वृत्तातल्या छंदातल्या गेय कविता आहेत, गाणी आहेत, असे प्रकारांचं देखील वैविध्य त्याच्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे याचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की केवल प्रयोगी या माझ्या कार्यक्रमातल्या अत्यंत गाजलेल्या अशा काही कविता देखील यामध्ये मी समाविष्ट करून घेतलेल्या आहेत. तर असा हा रसरशीत आणि सुंदर असा कविता संग्रह तुमच्या भेटीला मी घेऊन येते. त्याला तुमचे आशीर्वाद आणि प्रेम जरूर मिळू द्या. ऑनलाईन हा अवेलेबल तर आहेच, त्याचप्रमाणे जर तुमचा पत्ता इनबॉक्समध्ये कळवला तर मी ते पाठवण्याची व्यवस्था देखील करेन. तर आत्तापर्यंत तुम्हाला माझ्या कविता आवडत आलेल्या आहेत, तर ह्या देखील कविता तुम्हाला आवडतील अशी आशा करते आणि धन्यवाद. पुन्हा भेटूच या.